नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. तर आजपासून पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. तर या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये रोज एका ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. तर फक्त एक दिवा लावल्याने देखील आपल्या आयुष्यातील दुःख, अडीअडचणी या दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख येतं. त्यासोबतच या पितृपक्षामध्ये दही भाताचा नैवेद्य नैवेद्याला देखील खूप महत्त्व आहे. तर या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर त्या दिवसापासून देखील तुम्ही पुढचे जेवढे दिवस येतील तेवढे दिवस तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर खूप महत्त्वाचा आणि अतिशय सोपा असा हा उपाय आहे. तर दिवा कुठे आणि कसा आणि केव्हा लावायचा, त्यासोबतच दही भात कुठे ठेवायचा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पितर म्हणजेच आपले पूर्वज जे आता आपल्यामध्ये नाही, तर ते पितर या पंधरा दिवसामध्ये आपल्या घराजवळ येतात, आपल्या उंबरठ्यावर येतात. ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवर येत असतात. तसेच या दिवसामध्ये आपल्या दारामध्ये कोणी काही मागायला आलं तरीही त्या व्यक्तीला यथा यथाशक्ती द्या, त्याला वाईट बोलू नका. आपण त्याच्या म्हणजेच आपल्या पूर्वजांच्या श्राद्ध तिथीला श्राद्ध घातलं तर ते प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देखील आपल्याला देतात. त्यासोबतच आपण जर त्यांच्या नावाने काही दानधर्म केलं तरीही आपल्यावर ते प्रसन्न होतात. त्यामुळे या पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांसाठी काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे, काही दानधर्म करायचे आहे, काही सेवा देखील करायची आहे. तर या काळामध्ये आपलं घर आणि आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ ठेवायचा आहे. यासोबतच रोज आपल्या देवांची अंघोळ घालायची आहे. त्यासोबतच तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे, हळद कुंकू अक्षता टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. तर खूप महत्त्वाचं आहे या गोष्टी. आणि या पितृपक्षामध्ये तुम्ही जे काही कराल तर त्यामध्ये काळे तीळ अवश्य वापरा. रोज देवपूजा करा, रोज तुळशीला पाणी अर्पण करा, तुळशीजवळ एक दिवा लावा. आणि तुम्हाला जर पितृदोष लागला असेल तर घरामध्ये काही गोष्टी या असतात, म्हणजेच घरामध्ये काही गोष्टी या घडतात. तर बघा, मूलबाळ न होणे, सतत पती पत्नीमध्ये वाद होणे, नोकरीमध्ये समस्या, घरामध्ये काहीतरी सारखं आजारपण चालू आहे, काही ना काही चालूच असतं. तर हे सर्व पितृदोषामुळे घडत असतं. आपले पितर जर आपल्यावर नाराज झाले तर त्यांना खुश करणं खूप अवघड असते. पितृदोष म्हणजेच आपले जे पूर्वज आहे तर त्यांच्यासाठी आपण काही करावे, त्यांची काही सेवा करावी, त्यांच्या नावाने काही दानधर्म करावे अशी आपल्या पितरांची इच्छा असते आणि यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी ज्या दूर होतात. पितृपक्ष हे खूप महत्त्वाचं आहे आणि पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी घरामध्ये काही ठिकाणी आपल्याला दिवे या पितृपक्षामध्ये लावायचे आहेत. तर बघा, दिवा प्रज्वलित केल्याने घरामध्ये सकारात्मकता येते आणि दिव्याकडे देवी देवता आकर्षित होतात. तर तो रोजच आपल्याला आपल्या घराच्या बाहेर लावायचा असतो, पण या पितृपक्षामध्ये आवर्जून लावायचा आहे. आणि या पितृपक्षामध्ये आपण जी काही सेवा, जे काही उपाय करू तर ते आपल्या पितरांसाठी असतील असे आपल्याला सांगायचं आहे. तर रोज संध्याकाळी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला दिवा लावायचा आहे. तर दिवा हा तुम्ही कोणताही घेऊ शकता, कणकेचा घेतला किंवा मातीचा किंवा कोणताही तुम्ही घेतला तरीही चालेल. कणकेचा घेतला तरी अतिउत्तम, कारण कणकेचा दिवा जर बाहेर लावणार असाल तर तो मुंग्या किंवा किडे खातात आणि यामुळे आपल्याकडनं एक प्रकारचं अन्नदानही होतं. दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, त्यासोबतच त्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे आवर्जून टाकायचं आहे. त्यासोबतच दिव्याखाली विड्याचं पान किंवा एखादी प्लेट ठेवायची आहे आणि दिव्याची वात ही दक्षिण दिशेला असेल याप्रमाणे आपल्याला ठेवायची आहे. आणि दिवा हा आपण जेव्हा घरातून आपल्या घरातून बाहेर जाऊ तर आपली डावी बाजू आणि घरामध्ये बाहेरून जेव्हा आपण घरामध्ये येतो तर आपली उजवी बाजू, तर या बाजूला आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा मी माझ्या पितरांसाठी लावत आहे असं आपल्याला मनातल्या मनात म्हणायचं आहे. तर दक्षिण दिशा ही पितरांची आणि यमाची दिशा असते आणि वर्षातील असे खूप कमी दिवस असतात की ज्यामध्ये आपण दक्षिण दिशेला दिव्याची वात ही करत करून लावत असतो. तर यामुळे आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांचा कृपाआशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. त्यासोबतच घराच्या ईशान्य दिशेला जर दिवा लावला तर तुम्हाला आर्थिक समस्येपासून मुक्ती मिळते आणि पितरांची पितरांचा देखील आशीर्वाद मिळत असतो. त्यासोबतच या पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षाखाली देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर तेलाचा लावा किंवा मोहरीच्या तेलाचा लावा किंवा साध्या तेलाचा लावला तरीही चालेल किंवा तुपाचा देखील तुम्ही लावू शकता. पण याही दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहेत. तर बघा, पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि यासोबतच आपल्या पितरांचा देखील वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे या पितृपक्षामध्ये आपल्याला रोज जमेल तर रोज किंवा कोणत्याही एका दिवशी तुम्ही देखील पिंपळ वृक्षाखाली हा दिवा लावू शकता. आणि याही दिव्याचा आपल्याला जी वात आहे तर ती वात आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे. आणि दिव्याखाली फुलं ठेवा किंवा एखादं पान ठेवा किंवा तुम्ही एखादी प्लेट देखील ठेवू शकता. त्यासोबतच आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील एक दिवा लावायचा आहे. तर आपण ज्या ठिकाणी पिण्याच्या पाणी ठेवतो तर त्या पाण्याजवळ आपल्याला दक्षिण दिशेला वात करून एक दिवा ठेवायचा आहे. आणि याही दिव्याखाली आपल्याला विड्याचं पान किंवा थोडेसे अक्षता ठेवायचे आहे किंवा एखादी प्लेट ठेवून त्या त्यामध्ये आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तर या पितृपक्षामध्ये तुम्हाला कोणतीही सेवा जमली नसेल तरीही तुम्ही या पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा दक्षिण दिशेला वात करून आवर्जून लावा. त्यानंतर या पितृपक्षामध्ये दही भात आपल्या घराच्या छतावर आपल्याला ठेवायचा आहे. तर घरामध्ये नेहमी भांडणं होत असतील तर यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी टिकत नाही आणि घरामध्ये इडापिडा यायला लागतात. घराच्या बाजूला वाईट शक्ती असतात आणि त्यांचा प्रभाव घरातील व्यक्तींवर होत असतो आणि कळत नकळत घरामध्ये भांडणे होतात आणि त्यासाठी या शक्तींचा नाश करण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये जे जे पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी आपल्याला दही भाताचा उपाय हा करायचा आहे. तर मीठ न टाकता भात शिजवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला दही टाकायचं आहे आणि हे मिक्स करून आपल्याला घराच्या छतावर किंवा खिडकीमध्ये ठेवायचं आहे. जिथे पक्षी येऊन ते खाऊ शकतील अशा ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. तर तुम्ही हे रोज देखील करू शकता. तर आवर्जून तुम्ही या पितृपक्षामध्ये रोज या काही ठिकाणी दिवा प्रज्वलित करा. यासोबतच दही भाताचा नैवेद्य देखील ठेवा. तर यामुळे आपले पितर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला मिळेल.